सांगलीमध्ये कृष्णा नदीचे पाणी पातळीत वाढ होत असल्यापासून आज अखेर पप्पू डोंगरे यांची पूरग्रस्तांना मदतीचा हात तर जनावरांसाठी चारा वाटप करण्यात आले. सांगली जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे हे 2019 पासून ते आज अखेर आलेल्या पुराच्या दिवसापर्यंत पूरग्रस्त नागरिकांची विचारपूस करत मदत करतात. त्यामध्ये नागरिकांना पुनर्वसनासाठी वाहनांची मदत, त्यामुळे शेकडो नागरिकांना बाहेर काढण्याची मदत झाली. त्याचबरोबर पूरग्रस्त नागरिकांना जेवण, नाश्ता वाटप तसेच मुक्या जनावरांसाठी 1.5 टन चारा वाटप करण्यात आले. त्याच पद्धतीने शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांची 2019ची पुनरावृत्ती यावेळी दिसून आले. यापुढेही नागरिकांच्या करिता सदैव काम करत राहणार आहे. जिथं संकट तिथं डोंगरे खंबीर असलेले अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली.
आज सांगलीमध्ये पुराचं पाणी कमी कमी व्हायला लागलं आहे. लोकांना एक दिलासा मिळाला. ह्या भागातील गेल्या 5-6 दिवसामध्ये या भागातील मित्रत्व ग्रुप युथ फाउंडेशनच्या वतीनं ह्या भागातील कार्यकर्ते राहुल यांनी 4-5 दिवसामध्ये ह्या लोकातील रामनगर, दत्तनगर, सूर्यवंशी प्लॉट, काकानगर ह्या परिसरातील महिलांना, पुरुषांना बाहेर काढणे, त्यांना लिहून शाळेत ठेवणे, त्यांची सगळी व्यवस्था करण्याचं काम केलं या मुलांनी. आणि गवळी गल्लीतील शिवतेज मंडळ, आपलं राजू, अंकुश जाधव, विकी या शिवतेज मंडळ यांनी गवळी गल्ली मगरमच्छ कॉलनीमध्ये गेल्या 4-5 दिवसामध्ये पुराच्या लोकांची जे स्थलांतरित करण्याचं काम त्या मुलांच्या माध्यमातून केलं. त्या भागातील लोकांना ज्या जनावर आहेत तिथे 300 ते 400 जनावर आहेत, म्हशी आणि गाया, त्यांना त्या भागात मागं जाऊन वैरण काढता येत नव्हती. त्यामुळे काल 1.5-2 टन त्यांना ओला चारा आमच्या ग्रुपच्या वतीनं त्यांना दिला. एवढंच गव्हर्नमेंटकडे सांगणं आहे की हे वर्षानुवर्षे हा पुराचा फटका ह्या सांगलीला, ह्या माझ्या सामान्य काबाड कष्ट करून जगणाऱ्या लोकांना बसतोय. ह्याचा एक सोल्युशन हे कायमचं थांबलं पाहिजे. ह्याचं सोल्युशन ह्या गव्हर्नमेंटनं आणि या महापालिकेनं काढलं पाहिजे. आणि गेल्या 19ला पण महापूर आला होता. 19च्या महापुरामध्ये पण आपण तो मोठा महापूर होता, त्यामध्ये पण आपण पाणी, जनावरांना चारा, लोकांना जेवणाची व्यवस्था, किट, कपडे वाटप केलं होतं. म्हणजे सांगायचं एवढंच आहे की माझ्यासारख्या सगळ्या लोकांनी, सगळ्यांनी माझ्यासारख्या एक हजारो लोकांनी उतरून जर काम केलं तर ह्या गोरगरिबांना दिलासा 100% मिळणार आहे. आणि ह्या प्रशासन पण देतं आहे, परंतु माझ्यासारख्या सगळ्या लोकांनी तो उतरून जे खाली येऊन काम केलं पाहिजे आणि करतील एवढे मी अपेक्षा करतो आणि थांबतो.